नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. ऑगस्ट महिन्यात पाऊस शेतकऱ्यांची चिंता वाढवणार आहे, कारण ऑगस्ट महिन्यात राज्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. विशेषतः जूनपासून आतापर्यंत कमी पाऊस झालेल्या मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशातील काही भागात ऑगस्ट महिन्यातही कमी पाऊस होईल याची शक्यता आहे. ऑगस्ट महिना कमी पावसाचा असला तरी सप्टेंबर महिन्यात मात्र चांगल्या पावसाचे संकेत आहेत, म्हणजेच पावसाचं पुनरागमन होऊ शकतं. कारण हवामान विभागानं ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यांमधील पाऊस सरासरीपेक्षा जास्त असेल असा अंदाज दिला. म्हणजेच काय, तर ऑगस्टमध्ये कमी पाऊस राहिला तर सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस मिळेल असे संकेत हवामान विभागाच्या या अंदाजातून मिळत आहेत. आता हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी आज monsoon हंगामाचा दुसऱ्या टप्प्याचा दीर्घकालीन अंदाज जाहीर केला. देशाचा विचार केला तर या अंदाजानुसार monsoon हंगामामध्ये दुसऱ्या टप्प्यात देशात सरासरीपेक्षा अधिक पावसाचे संकेत आहेत. म्हणजेच ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याचा अंदाज आहे. ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीत एकशे सहा टक्क्यांहून अधिक पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. पूर्वोत्तर राज्य, लगतच्या पूर्व भारतातील राज्य, लडाख, सौराष्ट्र, कच्छ, मध्य आणि दक्षिण द्वीपकल्पाचा तुरळक भाग वगळता देशात सर्वदूर सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार ऑगस्टमध्ये पाऊस काहीसा उसंत घेण्याचे चिन्ह देखील आहे. असं असलं तरी देशात सरासरी इतका म्हणजे चौऱ्याण्णव ते एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज आहे. ऑगस्टमध्ये हिमालयाचा पायथा, पूर्व मध्य भारत, पूर्व आणि पूर्वोत्तर राज्यांच्या काही भागात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. मध्य भारताचा दक्षिण भाग, पूर्व भारत आणि दक्षिण द्वीपकल्पाच्या काही भागात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता अधिक आहे. थोडक्यात उर्वरित हंगामाचा विचार करता देशातही ऑगस्ट महिन्यात कमी तर सप्टेंबर महिन्यात अधिक पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. मग आता ऑगस्टमध्ये कमी आणि सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस होण्याचे संकेत काय मिळत आहेत? त्याचं कारण आहे की विषुववृत्तीय प्रशांत महासागरातील समुद्र पृष्ठभागात सध्या सर्वसाधारण एल निनोची स्थिती आहे. Monsoon मिशन क्लायमेट फोरकास्टिंग सिस्टमनुसार monsoon हंगामात अखेरच्या टप्प्यात म्हणजेच ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस ला निना स्थिती तयार होण्याचे संकेत आहेत. भारतीय समुद्रात इंडियन ओशन डायपोल अर्थात I O D सर्वसाधारण स्थितीत आहे. उर्वरित monsoon हंगामात ही स्थिती कायम राहणार आहे. त्यामुळे ऑगस्ट नंतर पावसाला पोषक स्थिती राहण्याचे संकेत मिळत आहेत आणि त्यामुळेच सप्टेंबर महिन्यात चांगला पाऊस मिळेल असे संकेत मिळत आहेत. ऑगस्ट महिन्याच्या अखेरच्या टप्प्यात ला निना स्थितीचे संकेत असल्यानं सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस होईल. जुलै महिन्यात समाधानकारक बरसणारा पाऊस मात्र ऑगस्टमध्ये काहीसा रुसण्याचे संकेत आहेत. ऑगस्ट महिन्यात मध्य महाराष्ट्र आणि कोकणाचा काही भाग वगळता राज्याच्या इतर भागात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता अधिक आहे. उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात सरासरीपेक्षा पाऊस कमी राहण्याचे संकेत जास्त मिळत आहेत, म्हणजे दाट शक्यता आहे असं हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. मात्र सप्टेंबर महिन्यात राज्यात पावसाचं पुनरागमन होईल म्हणजे चांगला पाऊस होईल असे संकेत देखील हवामान विभागानं आजच्या या अंदाजामधून दिले आहेत. आता तुम्हाला माहिती आहे की कोकण, मध्य महाराष्ट्र किंवा विदर्भाच्या काही भागांमध्ये चांगला पाऊस झाला आहे, परंतु मराठवाडा आणि विदर्भ तसेच खानदेशच्या अनेक भागांमध्ये अद्यापही चांगला पाऊस झाला नाही. त्यामुळे शेतकरी चांगल्या पावसाची वाट पाहत आहेत. त्यातच आता हवामान विभागाच्या या अंदाजानं या शेतकऱ्यांची चिंता काहीशी वाढवली आहे.
आता एकूणच हवामान विभागाचा हा अंदाज आणि एकूणच आपल्या भागातील परिस्थिती याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं, हवामान याचा आढावा घेतच असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.